तीन दिवसाचे ग्राउंड बुक करायला सांगितलं आपण तिथं. तिथले मराठी लय टाईट झाले दिल्लीचे. ते म्हणले आओ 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 तुम आओ बाबा आओ. ते म्हणले इधर सगळा देखेंगा ग्राउंड फराउंड. म्हणलं ग्राउंड दे फराउंड दे दोन्ही ती दोन्ही लागतो झोपणे को हमको. हा
मराठा समाजाचं आंदोलन गेल्या कित्येक दिवसांपासून पेटलेलं होतं. त्यात अगदी गणपतीच्या उत्सवात सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी मुंबई गाठली आणि मग काय, सगळी मुंबई अक्षरशः थांबली. चौफेर मराठेच मराठे, सगळीकडे घोषणाबाजी. सरकारलाही शेवटी मागण्या मान्य कराव्याच लागल्या. आंदोलक खुश झाले, ढोल ताशांच्या गजरात परतले. पण थांबा, गोष्ट इथेच संपली नाहीये. सरकार आश्वासन पूर्ण करायला लागलंय आणि त्याच वेळी जरांगे पाटलांनी आता एक घोषणा केली आहे, ती म्हणजे चलो दिल्लीची. आता मराठा समाजाचं अधिवेशन दिल्लीच्या गडावर होणार आहे अशी तयारी देखील सुरू झाली आहे. जरांगे पाटलांनी या संपूर्ण दिल्ली दौऱ्याचं नियोजन हिंदीत सांगितलंय. हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेट लागू झालं की आपण दिल्लीला भेटणार असं पाटलांनी सांगितलंय. पण ही दिल्लीवारी आंदोलनासाठी नाही, मागण्या वगैरे काही नाही. ते म्हणाले दिल्लीला आपण आनंद सोहळा साजरा करायला जाणार. आरक्षणाची लढाई जिंकून छत्रपती शिवाजी महाराजांनी जिथं अटकेपार झेंडा रोवला ती ठिकाणं पाहायला जाणार. आपली ताकद, आपला जल्लोष दिल्लीला दाखवायला जाणार असं जरांगे पाटलांनी ठणकावून सांगितलंय.
आपल्याला आपण सुरू केलंय, सांगितलं नाही, फक्त तारीख राहिली, तारीख जरा लांब घेऊ. तोवर आपलं हे अंमलबजावणी आधी डोक्यात येत नाही. ह्या दोन्ही एकदा झाल्या मस्त फिरून यायचं, रेल्वे फिरवे कोणी काय घ्यायचं नाही संघ, गाड्या घोड्या नाही घ्यायचं, काय नाही, लय तिकीट कमी आहे. हा, रेल्वेत आपलं फक्त तीन दिवसाच खायला घ्यायचं. अधिवेशनाच्या म्हणजे सभेचे एक दिवस आधी तीन दिवसाचे ग्राउंड बुक करायला सांगितलं आपण तिथं. तिथले मराठी लय टाईट झाले दिल्लीचे. ते म्हणले आओ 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 तुम आओ बाबा आओ. ते हिंदी ठोके, ते म्हणलं आओ नाही आलोच. हा ते म्हणले इधर सगळा देखेंगा ग्राउंड फराउंड. म्हणलं ग्राउंड दे फराउंड दे दोन्ही ती दोन्ही लागतो झोपणे को हमको. हा ते म्हणले काहीच बघून नाही देत बुवा, तुम्ही फक्त आओ. म्हणलं आलोतच आम्ही. एकदा ना माझा मराठा एकत्र करू आपण दिल्लीच्या तख्तावर. हा मागणी नाही, मोर्चा नाही, काय नाही काय नाही काय नाही. तीन दिवसाचं खायचं घ्यायचं पिशीत, रेल्वे ताण नाही डोक्याला. तिथं देते नाच, पण नाही दिलं तर आपलं सावध. हा कर इतकं लांब भाकरी का व्हायच्या मुंबईला दोन दोन नुसत्या भाकरीच म्हणलं भाकरीच चाबऱ्या हो. नंतर काय म्हणायला लागले रे तुम्ही, आधी खायला नाही म्हणलं, नंतर म्हणते पारले नको, क्रीम ती क्रीमचं आहे का, क्रीमचं आहे.
आणि तिकडं इतकं लांब कोण भाकरी ना आपल्याला. आपलं हरियाणा लय श्रीमंत मराठी आहेत बरं का. आपल्याला हरियाणाचे मराठी एवढं बी दुख नाही लागून जाणार, इतके श्रीमंत आहेत. त्यांना काय ऐंशीच किलोमीटर आहे दिल्ली, लागन तेवढं खायला आणते ते पाहायला. तिच्यातून उतरत येते, तिच्यातच बसत येते, पुन्हा तिच्यातच बसायचं. ते अधिकारी माझ्याकडे येते, मला ते म्हणते भाऊ येऊ कोवर, म्हणलं ई. ते म्हणते एकच काम करा फक्त, तर पुंगाण्या बंद करा. म्हणलं पुंगाण्या काय असं, पुंगाण्या म्हणजे काय? ते म्हणे अशी लांब लाईन धरली आणि पिपाने हातात धरले, शर्ट धरलेत म्हणजे नुसते पळत ये म्हणे. म्हणलं पण ते काय? ते म्हणले ते काही होईना, पण आमचा एक एक कर्मचारी त्याच्यात मध्ये घाली ते म्हणे, आणि पळ डाबा पळ डाबा म्हणजे त्याला तेवढंच करू नका म्हणा फक्त. सगळं यांना सगळं माहीत झालं, रेल्वे कुठून जाते, कुठून माघारी येते, पलीकडे ट्रॅकवर गेल्यावरती कुठं जाते, अर्ध्यात गेल्यावर अरे म्हणले हिले लांब चालली, हिच्यात नका बसू, हिच्यात नका बसू, लगेच उतरले. यांना सगळं माहीत झालेलं आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायची गरज नाही आता. याच्या पलीकडं, विनोदाच्या पलीकडे सांगतो तुम्हाला, समाज शहाणा करून सोडायचा, हुशार करून सोडायचा.